तो मध्यरात्री महिलांचे कपडे घालून हायवेवर थांबून लिफ्ट मागायचा, त्यानंतर लिफ्ट देणाऱ्यांशी शरीर संबंध ठेवायचा आणि मग त्यांची निर्घृण हत्या करून त्यांच्या पाठीवर 'धोकेबाज' असं लिहायचा. तो स्त्रियांसारखे कपडे घालायचा आणि मेकअप देखील करायचा आणि रात्री अपरात्री राज्यातील वेगवेगळ्या हायवेंवर थांबून तरुण असोत की प्रौढ व्यक्ती असोत सर्वांना लिफ्ट मागायचा आणि त्यानंतर त्यांच्याशी शरीर संबंध ठेवून त्यांची निर्घृण हत्या करून त्यांच्या पाठीवर 'धोकेबाज' असं लिहायचा. असं करत करत गेल्या अठरा महिन्यांमध्ये त्याने तब्बल अकरा जणांची निर्घृण हत्या केली होती. तो पुरुषांशी असं क्रूरपणे का वागायचा हे आपण व्हिडिओमध्ये पुढं पाहणारच आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच S Prime Newsला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका. रामस्वरूप उर्फ सोढी असं या गे असलेल्या सिरियल किलरचं नाव आहे. त्याला नेहमीच समलैंगिक संबंध ठेवण्यास आवडत होतं. त्यासाठी तो दररोज हायवेवर नवनव्या सावजाच्या शोधात असायचा. तो मध्यरात्री अनेक अनोळखी पुरुषांना हायवेवर लिफ्ट मागत असे आणि त्यानंतर त्यांच्याशी लैंगिक संबंध ठेवत असे आणि तो त्या पुरुषांना पैसे मागत असे आणि पैसे मिळाले की तो ते गुपचूपपणे घेऊन जात होता. मात्र जर कोणी पैसे देण्यास नकार दिला तर तो मात्र त्यांची निर्घृण हत्या करत होता आणि मृत व्यक्तीच्या पाठीवर 'धोकेबाज' असं लिहायचा. हे धक्कादायक प्रकरण पंजाब राज्यामध्ये घडलंय. या रामस्वरूप उर्फ सोढीचं वय केवळ तेहतीस वर्ष होतं आणि याने गेल्या अठरा महिन्यांमध्ये तब्बल अकरा जणांची निर्घृण हत्या केली आहे. तो नेहमी रात्रीच्या वेळी पुरुषांना आकर्षित करण्यासाठी महिलांचे कपडे घालत असे आणि भरगच्च मेकअप करून हायवेवर लिफ्ट मागत असे. मात्र आरोपीने तब्बल दहा हत्या पचवल्यानंतर अकराव्या हत्येवेळी मात्र त्याने केलेली एक छोटीशी चूक ही त्याच्या चांगलंच अंगलट आली आहे. रात्रीच्या वेळी हायवेवरून प्रवास करणारा सदोतीस वर्षीय मनिंदर सिंग हा रामस्वरूप सोढीचा शेवटचा बळी ठरला. मनिंदर सिंगची हत्या केल्यानंतर त्याच्या मृतदेहाजवळ आरोपी रामस्वरूप सोढीचा एक मफलर राहिलेला होता आणि याच मफलरवरून शोध घेऊन पोलिसांनी रामस्वरूप सोढी याला अटक केली आहे. रामस्वरूप सोढी याला लहानपणापासूनच महिलांबद्दल आकर्षण वाटायचं.
त्याला नेहमीच महिलांप्रमाणे कपडे घालून मेकअप करावं असं वाटत होतं, त्यामुळे तो गुपचूप मेकअप करत होता आणि महिलांचे कपडे देखील तो घालत असे. पण याची कुणकुण त्याच्या कुटुंबियांना लागताच त्याच्या कुटुंबियांनी त्याच्या या सर्व गोष्टींना विरोध केला. कुटुंबियांनी विरोध केल्यानंतर पुढे दोन हजार सहा साली जेव्हा तो दुबईला गेला तेव्हा त्याने संपूर्णपणे समलैंगिकता स्वीकारली. त्यानंतर त्याला जवळच्या नातेवाईकांकडून मिळालेला नकार आणि अपमानास्पद वागणुकीमुळे त्याच्या मनावर खोल परिणाम होऊन तो अत्यंत हिंसक बनला होता. सध्या पंजाब पोलिसांनी या गे सिरियल किलर असणाऱ्या रामस्वरूप सोढीला अटक केली आहे.